आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा 17वी. या कथेचे नाव आहे कथा अवधूतांची. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. इसवी सन 1750चा काळ असावा. महाराष्ट्रातल्या कोकण भागातील समुद्रकिनारी वसलेल्या एका गावात एका छोट्या बालकाचा जन्म झाला. आई वडील बाळाच्या जन्मामुळे खूपच आनंदी होते, पण हा त्यांचा आनंद अल्पकाळच टिकणार होता. 5-6 दिवसांतच बाळाची तब्येत बिघडली. त्या छोट्या गावात विशेष सोयीही नव्हत्या. आई वडील काळजीने ग्रस्त झाले. दिवसेंदिवस बाळाची तब्येत बिघडू लागली. अत्यंत चिंताजनक स्थितीत असलेल्या त्या छोट्या बाळाचं नामकरणही केलं नव्हतं. 2 महिने झाले. आता तर बाळाची तब्येत इतकी बिघडली की बाळाच्या मातेचा धीर सुटला. ती धाय मोकलून रडू लागली. गावातील वयस्कर स्त्रिया आणि पुरुष घरी जमा झाले. ते मूल आचके देत होते. कर्दळीवनात आपल्या गुहेत ध्यानस्थ बसलेल्या योगीराजांना त्या 2 महिन्यांच्या छोट्या बाळाच्या मातेचा आक्रोश कानी पडला. मुलाची आई अत्यंत तीव्रतेनं परमात्म्याची प्रार्थना करत होती. साऱ्या विश्वाची माऊली असलेल्या योगीराजांना त्या मातेच्या हृदयाच्या वेदना जाणवत होत्या.
वेळ आली होती. योगीराजांनी डोळे उघडले. अमावास्येची रात्र होती. गुहेबाहेर तर काळमिट्ट अंधार होता. योगीराजांनी आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. त्या अमावास्येच्या गर्द अंधारात गुहेबाहेर पाऊल टाकलं. योगीराज झपाझप चालू लागले. प्रतिपदेची सकाळ झाली. समुद्रकिनाऱ्यावरच्या त्या छोट्या गावचे सारे लोक त्या अत्यवस्थ बाळाच्या घरी जमा झाले होते. उगवत्या सूर्याचे किरण समुद्राच्या पाण्यावर चमकून लाटांबरोबर किनाऱ्यावर आदळत होते. बाळानं प्राण सोडला होता. बाळाच्या आईचा आक्रोश ऐकवत नव्हता. गावातील स्त्रिया तिचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करत होत्या. पित्यानं बाळाचा मृतदेह एका शुभ्र वस्त्रात गुंडाळला आणि त्याची पुढील व्यवस्था करण्यासाठी गावातल्या इतर ज्येष्ठ लोकांबरोबर जड अंतःकरणाने तो बाहेर पडला. बाळाची आई त्याच्या मागे धावली आणि माझ्या बाळाला माझ्यापासून दूर घेऊन जाऊ नका हो, अशी केविलवाणी विनवणी करू लागली. परंतु डोळ्यांत अश्रू दाटलेल्या पित्यास दुसरा पर्याय नव्हता. ते सर्वजण गावाबाहेर पडून रानाच्या दिशेने चालू लागले. बाळाची आई ही रडत आणि धडपडत पाठोपाठ चालली होती. समुद्राच्या लाटांवर दूरवर क्षितिजातून एक आकृती भराभर पुढे येत होती. समुद्राच्या लाटांवर खडावा घालून झपाझप पावलं टाकत येणारे ते होते आपले त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज. सकाळच्या त्या प्रहरी क्षितिजावर उगवणारं सूर्यबिंब त्या घटनेचा साक्षीदार होता. योगीराजांनी किनाऱ्यावर पाऊल ठेवलं आणि त्यांनीही गावाबाहेरील जंगलाच्या दिशेनं वेगानं चालण्यास सुरुवात केली. आता पावे तो जंगलात बालकाच्या अंत्यविधीसाठी जमलेल्या लोकांनी बाळाचा मृतदेह पुरण्यासाठी खड्डा खणला होता. बाळाच्या वडिलांनी साश्रुनयनांनी मुलाचं शव त्या खड्ड्यात ठेवलं. जड हातानंच त्या मृत बालकावर माती लोटणार तेवढ्यात तिथे त्रिशूळ कमंडलूधारी योगीराज हजर झाले. तिथे जमलेल्या लोकांस हा काय प्रकार चालला आहे असं त्यांनी दरडावून विचारलं. लोक दचकले. 7 फूट उंच, तेजस्वी, आजानुबाहू, हातात त्रिशूळ आणि कमंडलू धरलेल्या योगीराजांना पाहून लोक अचंबित झाले. हे कुठून आणि कसे आले? आसपास तर कितीतरी मैलोन मैल वस्ती नव्हती.
ही तेजस्वी व्यक्ती आहे तरी कोण? घाबरतच त्यांनी योगीराजांना सांगितलं, या छोट्या बालकाचा मृत्यू झाला आहे. आम्ही त्याची उत्तरक्रिया करण्यास इथं आलो आहोत. योगीराज पुढे म्हणाले, कुठे आहे बालक? मला पाहू दे. पित्यानं खड्ड्यात नुकत्याच ठेवलेल्या बालकास पाहून योगीराज गरजले, कुणी सांगितलं हे बालक मृत आहे? असं म्हणून त्रिशूळाचे टोक बाळाच्या कपाळास लावताच मृत बाळ रडायला लागलं. सर्वजण हा अघटित प्रकार पाहून स्तब्ध झाले होते. बाळाची माता आनंदानं हर्षोल्लसित झाली आणि बाळाकडे धावली. पित्याने तर योगीराजांचे चरणच धरले. त्यांनी योगीराजांना आपल्याबरोबर गावात घरी येण्याची विनंती केली. त्या मातेनं बाळास छातीशी कवटाळले. आश्चर्यचकित आणि हर्षोल्लासित सर्वजण गावात परत आले. बाळाच्या पित्यानं योगीराजांना आपल्या घरी नेऊन त्यांना उच्च आसनावर बसवलं. त्यांची पाद्यपूजा केली. योगीराजांनी पाद्यपूजा स्वीकारली. या बाळाचं नाव ठेवलं होतं का? योगीराजांनी विचारलं. पित्यानं नाही असं सांगताच योगीराज म्हणाले, आणा बाळाला माझ्याकडे, मीच आता याचे कान फुंकतो. मातेनं आनंदानं बाळास योगीराजांकडे दिलं. बाळही योगीराजांस पाहून हसत होते. योगीराजांनी बाळाचे दोन्ही कान फुंकले आणि त्याचं नामकरण अवधूत असं केलं. योगीराजांनी अवधूताच्या पित्यास सांगितलं, या बाळाची मी हिमालयात त्याच्या मागील जन्मातच निवड केली आहे. पुढे हा काय करणार हेही मी अगोदरच ठरवलेले आहे. मी निवड केलेला हा एक सिद्ध पुरुष आहे. एवढे बोलून योगीराज अचानक गुप्त झाले. योगीराज असे अचानक गेले कुठं? त्यांना शोधणार तरी कुठं? सारे बुचकळ्यात पडले. सर्वांनी त्यांना शोधण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण योगीराजांचा थांगपत्ता लागला नाही. अवधूत आता 2 वर्षांचा झाला होता. या इवल्याशा वयातही तो सतत दिगंबरा दिगंबरा असा जप करत असे. ज्या अवधूत दिगंबरांनी त्याच्या मृतदेहात परत चेतना आणून त्याचं नामकरणही केलं, त्या परमात्म्यास तो विसरला नव्हता. सतत नामस्मरणात दंग असा अवधूत अगदी वेगळाच मुलगा होता. अवधूत आता 7 वर्षांचा झाला होता. एक दिवस समुद्रावर संध्याकाळच्या वेळी तो एकटाच फिरत होता.
भरतीच्या लाटांच्या आवाजाच्या नादात त्याची तंद्री लागली होती. तेवढ्यात किनाऱ्यावरील नारळाच्या झाडाखाली एक व्यक्ती बसलेली त्यानं पाहिली. ती व्यक्ती त्याला हात हलवून जवळ बोलावत होती. अवधूत किनाऱ्यावरच्या नारळाच्या बागेकडे वळला. वाडीत योगीराज एका झाडाखाली बसून अवधूताची वाट पाहत होते. अवधूत योगीराजांजवळ पोहोचला आणि त्या तेजस्वी दिव्य मूर्तीस पाहून त्यानं नमस्कार केला. आपण मला कशासाठी बोलावलं असं धीटपणे अवधूतानं विचारलं. नंतर योगीराजांनी अवधूतास पुढे ओढून आपल्या मांडीवर बसवून गोंजारलं आणि त्याच्या उजव्या कानात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रोपदेश केला. योगीराज हसले आणि त्यांनी आपल्या कमंडलूत हात घालून एक छोटी चांदीची दत्तप्रभूंची मूर्ती काढून अवधूतास दिली. योगीराजांनी अवधूतास सांगितलं, तुला या मूर्तीचे रोज 2 तास ध्यान करायचे आहे. छोटा अवधूत या आजोबांच्या मांडीवर बसून आता हरखून गेला होता. त्याला आजोबांची गंमत वाटू लागली. त्यांच्याशी जुनी ओळख असल्यासारखं वाटू लागलं. योगीराजांनी बोलण्यास सुरुवात केली. बाळा, तू एक निवड केलेला सिद्ध पुरुष आहेस. मी ठरवून दिलेलं तुझ्या जन्माचं ध्येय विसरू नकोस. तुला पुढे खूप तप आणि ध्यानसाधना करायची आहे. त्यानंतर अद्भुत ग्रंथसंपदा लिहायची आहे. तू लिहिलेली ग्रंथसंपदा अत्यंत प्रासादिक असेल. या ग्रंथांच्या निव्वळ पारायणानं सामान्यांच्या सर्व अडचणी, संकटं दूर होतील. त्यांना जीवनातील कठीण प्रश्नांची उत्तरं मिळतील. कठीण परिस्थितीत मार्ग गवसतील. तुझ्या हातानं तू राख, माती, झाडाची पानं किंवा नुसता आशीर्वाद जरी दिलास तरी लोकांचं कल्याण होईल. माझी शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे. सर्वसामान्यांच्या इच्छा पूर्ण करणं, त्यांच्या अडचणी सोडवणं हे एकच तुझं दैवी ध्येय नसून त्यांना ईश्वराच्या अनुसंधानासाठी परत नरजन्म घेण्यास तुला उद्युक्त करायचं आहे. वयाच्या 12व्या वर्षी तू तीर्थक्षेत्रास निघ. संपूर्ण हिमालय, गिरनार पर्वत, माउंट अबू या ठिकाणी तपश्चर्या कर. तुला अनेक सिद्ध महायोगी भेटतील. त्यांच्याकडून ज्ञानाची प्राप्ती करून घे. तुझी माझी परत भेट होईलच. या जन्मी तू करणार असलेलं हेच काम तुला पुढच्या जन्मातही परत एकदा करायचं आहे.
मी प्रज्ञापुरीत निजानंदी बसल्यावर साधारण 100 वर्षांनी पुन्हा तुला हेच काम सुरू करायचं आहे. त्यावेळी तीच काळाची गरज असेल आणि ती तूच पूर्ण करायची आहे. 7 वर्षांचा अवधूत हे लक्षपूर्वक ऐकत होता. शब्दन शब्द त्यानं कानात साठवला होता. त्यांचे शब्द जणू त्याच्या हृदयावर कोरले गेले होते. जरी ती बटुमूर्ती असली तरी योगीराजांनी निवड केलेला तो पुण्यात्मा होता. आपल्यावर सोपवलेल्या कार्याची जबाबदारी त्याला उमगली होती. आजोबांचा निरोप घेऊन ती चांदीची छोटीशी दत्तांची मूर्ती हातात घट्ट धरून तो बालसुलभ स्वभावानुसार घराकडे धावत सुटला. योगीराजही प्रसन्न मुद्रेनं उठले. त्यांनी धूळ झटकली, आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. नारळाच्या वाडीतून हाताने झावळ्या बाजूला सारत झपाझप पावलं टाकत ते समुद्राकडे चालू लागले. सारा निसर्ग, अगदी समुद्रही हे अघटित पाहून अवाक झाला होता. अतीव आनंदानं समुद्रालाही भरती आली होती आणि उधाणलेला वाराही माडांच्या चौऱ्या ढाळू लागला होता. मृत बाळाला जीवन अर्पुनी अवधूत नाव ठेविले, मृत बाळाला जीवन अर्पुनी अवधूत नाव ठेविले, एक नव्हे तर दो जन्मांचे महत्कार्य सोपविले. श्री स्वामी समर्थ. कथा 17वी समाप्त झाली. तुम्हाला जर आमचे कथनाचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, आणखी स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि हे व्हिडिओ कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.